गौरीला झाले धुवून, आता मी आलोय घरात. घरात बायकोचं चाललंय मोदक बनवण्याचं काम. बोला बायको, काय म्हणता?
तेल द्या ना मला.
तेल देऊ काढून तुम्हाला.
हम्म.
बायकोची तयारी झाली मोदकाची, पीठ मळून झालेलं आहे. अजून हे काय त्यातलं भरायचं पण तयार आहे. बायको मोदक बनवतेस?
हम्म. तेल द्या ना जी.
तेल द्यायचं कुठं आहे तेल?
येत आहे का?
हे का किटलीत?
हम्म.
अरे बाबा धरा तुमच्यासाठी काय पण
ते हे करून द्या ना, मार खराब आहे.
सगळंच करून द्यायचं आहे. धरा बस का?
बस बस बस.
अजून काय सेवा?
कुठली ठेवून द्या बायको.
सेवा किटली ठेवून देऊ, हीच सेवा. ओके.
मोठी मोठी वरच घ्या पिठातून ते. हा घेते.
मोठी घेऊ.
आणि ते वरच घ्या सगळं पिटन ते खाली.
चला चला, आम्हाला करायचे मोदक.
सांडवशील तू.
दे इकडे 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 बसायचं.
वाढवा काम न करू तुम्ही मला. इथं बस, इथं ये.
इथं बस, तिकडे मागून इकडे इकडे इकडे.
ते पिटन तेन घ्या. शांत बस बस का, वाढवा काम नको करू. एक तर का आधीच मला दिवस सकाळ धरून ते तिथं आणली घ्या ना दुसरी.
हे काय
लापशी.
<laughs> लापशी का ती सोनू?
लापशी का?
नाही, रवा.
नाही
रवा
मग
सांगाल बायको, हे काय आहे सांग?
सारण.
सारण. हे काय? तेल. हे काय आहे तू बायको? या मोदक खायला. मोदक बनवण्याचं काम चालू आहे, या खायला. चला, लाटायला सुरुवात झालेली आहे आमच्या मोदक. सोनू काय करतोय इथं? मोदक खायचं तर सोनू तुला?
नको अजून आला शनी.
<laughs> हा ते इकडे मोबाईलकडे मग कसं हसत आहे. चला, पहिला मोदक बाबा. एवढा मोठा मोदक बनवला तेवढा तर बनल त्या साच्यामध्ये, एवढ्या साईजचा तर शंभर टक्के. हम्म होय रा.
तुम्ही उठा, मी मा एकटी करते.
नको नको.
पहिलं देवाला मोठा नको का?
अच्छा असं म्हण ना, असं बोल ना, बोललं तर समजेल ना.
आपला आपला Ganapati छोटा आहे म्हणून त्याला छोट बनवायचं.
छान आहे का?
हम्म.
जमलं का मला?
हम्म. मोठा आहे आता तो,
नाही म्हणलं कानठळच असत.
मोठा आहे आता.
<laughs>
हे उंड करा तुम्ही,
या मी काय काय नाही, आपल्याला नाही होणार उंड उंड बिंड काय होत नसतं आपल्याला.
उंड करा. हा उंड
तो
करा ना पट. ए ओ लाटणच का टाकीन मग.
कसं आहे <laughs> मशीन डायरेक्ट लाटणंच टाके. बघा आमचा सोनू पण इथं आता बनवायला लागलाय, काकीला करतोय मदत, लाटून देतोय. हाय ना सोनू? हा
खम्मा कनी सोना तुम्ही तळता का हो? मला ते सगळं बनवायचं ते खाली लागना हो, म्हणजे हे होईल एकदम नाही ना तळता यायचं.
मला नाही तळता येत, मला नाही. तू तळ की एक एक.
दोन
अरे थोडं थोडं तळ. मी आता एक तळतो फक्त मित्रांनो तुमच्यासाठी फक्त.
तेल नसेल टाकलं, थांबा.
तापले तुरतुर वाजतंय.
नाही नाही ते पाणी
हलकं टाकून बघ तुकडा,
मला ते मग बनवायचं पण करायचं म्हणलं नाही ना जमायचं.
तुकडा टाकून बघू आपण.
नाही थांबा अजून थोडं तापू द्या. नाही चिटकत आहे खाली, थांबा थांबा लगेच नको.
चिटकात आहे सोनू, काय होतंय?
चिटका नाही का
चिटकात आहे, चिटकात आहे. जरा थांबू आपण, आपण थांबू. मित्रांनो मोदक झालेले आहे तयार. पहिला मोदक गेला आपला कढईमध्ये, धपकन पडला, उलटाच टाकला बायकोने. वा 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 वा, foot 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 foot.
हात कुठं चाललाय बाब्या?
इथे इथं पोटापाशी चाललाय, पोटापाशी
वा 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 वा, उलटा का पडलाय पण तो?
उलटा बाजायला नको का सगळीकडून?
सगळीकडून भाजला पाहिजे म्हणती, त्याचा जीवच घ्यायचा डायरेक्ट. सगळीकडून भाजून फुगला पाहिजे. कसा टम फुगलाय बायको सारखा. बायको कसा फुगलाय?
तुम तुमचं सारखं
कुणासारखा? <laughs>
तुमच्यासारखा टंग फुगला, तुमच्यासारखा टंग फुगला.
पडशीन पडशीन गळशीन भले.
वा वा वा, पहिला मोदक जरा जास्तच भाजला गेलाय
नाही छान असतो असं.
असं.
मग
बघा मित्रांनो, सांगा बरं मोदक आहे का लाडू आहे? <laughs>
मोदक आहे.
Ganapati बाप्पा Ganapati बाप्पाचा आहे तो.
Ganapati म्हणजे मोदक वाटला पाहिजे ना तो.
हा मग काय मोदका वाटतंय काय? काय पण नका बोल बरं का तुम्ही. आता उठा इथून.
नको नको, चला तीन चार पडले आता एका. वा वा वा, बायकोने बनवले ते एवढे सारे मोदक. ओके, आता मी काय करणार आहे, माझ्याकडे आलाय साचा. ठीक आहे, आता या साच्यामध्ये मी बनवणार आहे मोदक. बघू कसा होतोय, बायकोचा चांगला दिसतोय मोदक का माझा चांगला दिसतोय मोदक. ठीक आहे, हे आता मोदकात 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 खायला लगेच चालू. हा खडू ढंटडॅन टडॅडॅ
थांब, चिकटला चिकटला. थांब थांब, हळूच हळू.
ढंटडॅन.
काय लावायचं वचा?
काय चवचा तसंच आहे, त्याचा शाचच तसा आहे. टाकू त्याला.
थांबा, दोन आणखीन दोन करू ह्याच्या उरले.
वा वा, बायकोच्या मोदकपेक्षा आपला तर सुपर फास्टच झालेला आहे. नाद नाही करायचा. ह्याला काय लावायचंच नाही का पीठ बीठ? लावू पीठ? लाव लावायचं ना.
नको. हा आधीच काय बनवत आपण सगळं असं.
किती छान झाले असते. चुकलं मग तू मला साच्याच बघून नाही दिला माहितीये का? नाही नाही, मम्मी म्हणते अशी, मम्मी अशी म्हणते. बघ आता ढंटडॅन
अजून बनवू आपण आता.
चिटकला त्यो.
बघ थांब, मी काढते. थांबा थांबा थांबा, तेलात हात घेत थांबा. दे इकडे, दे इकडे, दे.
त्यालाच काय तू तू त्याला लावलं आणि चिटकायला लागलं ते. त्याला लावायची काय गरज होती त्याला? तो
अहो तुम्हाला सांगू का, हे आपण हे जास्त जोरात प्रेस करतो ना त्यांनी
आता हे
कळ. तुम्हाला सांगू का काय झालं ह्याचं?
तू लाटूनच दे.
हा मग मी तेच म्हणते होते. घ्या ते मोठं
वाया एक मोदक आमचा गेलेला आहे वाया.
घ्या घ्या ते घ्या ना, हे घुसला.
काय काय का
गरमी मित्रांनो. कशात ठेवायचं मोदक?
ताटात
ह्याच्यात ठेवू का?
Ganapati बाप्पाचा मोदक ठेवला आहे.
हा
प्रसाद प्रसादम.
बाऊला देऊ का प्रसाद? उपास आहे काय आणायचं ना?
नको.
हो.
त्याला दिला का?
काय नाही आवडत पकडले.
Ganapati बाप्पा उडवायचा. ते मोदक खा ना. अं?
एवढं सगळं काय नाही तिथं, थोडं नाही तिथं, चार पाच सहा नाही.
त्याला दे ना.
हम्म माग नका वळून बघू फक्त.
Ganpati बाप्पा मोरया,
Ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, Ganpati बाप्पा मोरया, मंगल
मोरया,
मंगलमूर्ती मोरया.
मूर्ती, Ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
पुढच्या वर्षी अंधार.
टायगर Ganapati बाप्पा आहे आपले, छान आहे ना? चालले आता गावाला Ganapati बाप्पा. Ganapati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या. Ganapati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी.
लवकर या. हम्म
आम्ही आलोय आता भीमा नदीला.
कसलं पाणी
कसलं पाणी एकदम.
कारण होईल
होईल ना.
तर नाही ते हे जमते.
कोण घेतो पप्पा? तुम्ही घ्या आता. तो असला का?
चिमुकाटा
<laughs> घ्या तुम्ही, घ्या आरती घे.
नाही टाकून नको,
हा घ्या तुम्ही, घ्या तुम्ही, घ्या, आम्ही नको.
ते राहणारच नाही. होय, ते राहणारच नाही.
बघू ना.
कापूर राहणार ना, कापूर नाही जात.
पेटवतो काय गाव.
Ganapati
अरे तूच थांब, आम्ही येडे ना.
थांब, तू येडीचे बघ आता दोन तीन लावल्या ना, सपाट काम होते. घे घे, नाही जात. घ्या चालू कर.
सुख करता दुःख हरता वार घंटी वाजव.
करता दुखरता विघ्नाची
दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, घंटी जळते माळ मुक्ता फळाची. या ना जय जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सामन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खडित करा तुझ गौरी कुंभा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, निरे जडत मुकुट शोभतो भरा, रुंजुंती मुकुरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, धन मात्रे मन सावन मात्रे मन कामन.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन. Ganapati बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया मोरया, लवकर या. अय तुझ्याच थांब. Ganapati बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी Ganapati बाप्पा.
मोरया मोरया लवकर या मोरया.
इकडे तोंड करून ह्या करा मग कधी तरी. इकडे इकडे हा थोडा हा जसं
हा
मला येतं पावसा, मी जाईन.
येऊ का?
हा.
Ganapati बाप्पा मंगल मूर्ती, Ganapati बाप्पा,
मोरया मोरया. अख्खं बुडवून तोंड पार. हा द्या सोडून.
Ganapati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पायपाला अडकलं ते.
घ्या ना पुढे जाऊन, द्या ढकलून. Ganapati चालले गावाला.
चैन पडाना जीवाला.
गेले.
ते Ganapati.
हा घेते ना.